नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला बीटरूटचा हेल्दी आणि टेस्टी पराठा करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
बीटरूटचा हेल्दी आणि टेस्टी पराठा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 उकडलेले बीटरूट घेतलेले आहेत. बीटाची साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तेल, 2 कप गव्हाचे पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लसूण आणि मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, मीठ चवीनुसार आणि अर्धा चमचा भाजलेले तीळ. मिक्सरच्या भांड्यामध्ये बीटाच्या फोडी आणि कोथिंबीरच्या काड्या घालूयात. आता आपण हे छान बारीक वाटून घेऊया. एका बाउलमध्ये गव्हाचे पीठ, जिरे पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, भाजलेले तीळ, चवीनुसार मीठ घालूया. आता हे चमच्याने मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर बीटाची तयार केलेली पेस्ट घालूया. बीटरूटच्या सालीखाली भरपूर प्रमाणात जीवनसत्वे असतात, त्यामुळे बीटरूट साल न काढता उकडून घ्यावे, म्हणजे त्यातील जीवनसत्वाचा नाश होणार नाही. लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून मिक्स करून घेऊया. गरज वाटलीच तर गव्हाचे आणखीन पीठ घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घेतलेलं आहे. गरजेनुसार पाणी घालून पीठ मळून घेऊया. पीठ मळून झालेले आहे. वरून 1 चमचा तेल घालून पीठ पुन्हा मळून घेऊया. याच्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे बाजूला ठेवूया. 15 मिनिटे झालेली आहेत. याच्या आता आवडीनुसार लहान, मोठे, मध्यम असे गोळे करून घेऊयात. मी मध्यम आकाराचे गोळे केलेले आहेत. गोळे करून झाल्यानंतर गव्हाचे सुके पीठ लावून याचा पराठा लाटून घेऊया. मी गोल आकाराचा पराठा लाटणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोल, त्रिकोणी, चौकोनी किंवा याचा लच्छा पराठा सुद्धा लाटू शकता.
पराठा लाटून झालेला आहे. गॅसच्या मोठ्या आचेवर अगोदरच मी तवा गरम करायला ठेवलेला होता. पराठा तव्याला चिटकू नये म्हणून तेल लावून घेऊया. पराठा घालूया. गॅसची आच मध्यम करून पराठा दोन्ही बाजूने तेल लावून खरपूस भाजून घेऊया. पराठा दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झालेला आहे. गरम गरम हेल्दी आणि टेस्टी बीटरूटचा पराठा टोमॅटो केचपसोबत खाण्यासाठी तयार आहे.
बीटरूटचा पराठा खूप छान झालेला आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.